बाईक जोरात चालवत हॉर्न वाजवल्याच्या कारणावरून घोंगडे वस्ती येथे झालेल्या दगडफेक प्रकरणी अठ्ठावीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत जखमी बिपिन सुरेश पाटील वय बत्तीस राहणार घोंगडे वस्ती भवानी पेठ यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या घटनेत त्यांच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची चेन गहाळ झाल्याचं म्हटलं आहे. सिजान कादिर मुल्ला, अदनान कादिर मुल्ला, अकीब सत्तार मुल्ला, इरफान इनामदार, युसुफ इनामदार, बादशाह इनामदार, इब्राहिम उर्फ इबिया इनामदार, अमीर इनामदार, बाबा निसार शेख, अज्जू शेख, शाहिद शेख, सोहेल शेख, अरबाज मुलाणी व इतर अनोळखी दहा ते पंधरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या आरोपींच्या शोधासाठी पोलिसांचं पथक हे रवाना झालं आहे. बिपीन पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून पत्नीचे नातेवाईक हे चिडून आहेत. याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात पूर्वी तक्रारही दिली आहे. दरम्यान रविवारी बाईक हळू चालव म्हटल्यानं दुचाकीवरील अफहान व रऊफ यांनी शिवीगाळ केली. त्यानंतर इतर जमावाला बोलावून घेतले. नंतर दगडाने व रॉडने माझ्या डोक्यात वार केले असं बिपिन यांनी फिर्यादीत म्हटलं आहे. दरम्यान रविवारी रात्रीच्या दगडफेकीच्या घटनेनंतर सोमवारी परिसरात तणावपूर्ण शांतता होती. पोलिसांची एक व्हॅनही घटनास्थळी तळ ठोकून उभी होती.